सिनेमा काढताना ठरवलं काढायचा तर वेगळं काय करायचं, नाही तर नाही करायचं. दादा कोंडकेने मला ही लाईन दाखवली सिनेमाची. म्हणजे मी ड्रॉइंग टीचर असताना सोंगाड्याचं प्रोडक्शन पाहिलं आहे, एकटा जीवचं प्रोडक्शन पाहिलं. दादा मित्र होते, नोकरी सोडा म्हटले, म्हणून मी सोडत नाही, मी तुमचं काम करतो सगळं, रजा घेऊन करतो बिनपगारी. आणि या सिनेमाच्या धंद्यात काय काय करू नये मी शिकलो. कुठलाही धंदा करायचा असेल ना तर त्या धंद्यात काय काय करू नये आधी शिकलं पाहिजे. मग सिनेमात काढायचं असेल तर आपल्याकडे तर पैसे नाही, माझा पगार तीनशे पासष्ट रुपये होता, तर चांगला लेखक पाठीशी पाहिजे. म्हणून मी आधी लेखकाची निवड केली, नटनाट्यांची नाही. एक तर माझ्याकडे ऑफिस नाही, मी राहत होतो ते एका नातेवाईकाकडे खोली, टेलिफोन नाही. संपूर्ण सामना सामना सिनेमा पब्लिक फोनवर दहा दहा पैशाचे तीन कॉईन टाकून केलेला आहे त्या ठिकाणी. आणि लाल बसने प्रवास केलेला आहे एस टीचा. डॉक्टर लागूंना गाडी दिली, तर शूटिंगमध्ये कलाकारांना दिली, पण मी संपूर्ण सिनेमा होईपर्यंत लाल गाडी, कारण प्रत्येक काढलेला पैसा कर्जाचा होता आणि तो दुसरीकडे खर्च होता कामा नये. म्हणून सिनेमा काढायचा असेल तर काय काय करू नये हे शिकलो अगोदर. आणि मी मी जे सिनेमा केले, सामना पाहिला की सत्तेवर असलेला सत्तेपासून फेकला गेला. सुरवंतामध्ये ऊसतोड कामगाराचा विषय घेतला, सरपंच भगीरथमध्ये जातीचं आरक्षण. आत्ता जे दोन तीन महिने तुम्ही ऐकता हे सगळं त्या सिनेमात आहे, पण तो चालला नाही, फ्लॉप झाला. तो एक ओबीसी सरपंचाची कथा आहे. करायचं तर वेगळं करायचं, नाही तर अजिबात करायचं नाही. तर सामना काढला तेव्हा शालिनीताई पाटीलने पोस्टर लावा हे लिहिले होते सगळीकडं की याचे पोस्टर फाडा, तर कुठे दाखवू नका, बॅन करा, हा बहुजन समाजाच्या विरोधात आहे, हा कोऑपरेटिव्ह मुवमेंटच्या विरोधात आहे. आणि त्या बोलल्यामुळं औरंगाबादला हाऊसफुल गेला एक आठवडा. पहिला दोन वर्ष फ्लॉप होता ते त्या ठिकाणी, चालतच नव्हता तो त्या ठिकाणी. आणि मग खूप अवॉर्ड्स वगैरे मिळाल्यावर सत्याहत्तर नंतर चालला त्या ठिकाणी. एक आहे की आपण आपल्या कामाशी जर प्रामाणिक असू तर तुम्ही सगळ्या संकटावर मात करू शकता. पराभव पचवण्याची क्षमता पाहिजे, थोडा लवचिकपणा पाहिजे, दोन पाऊल मागे जाण्याचा. या जगात कुणीही सर्वज्ञ नाही, कुणी परमेश्वर नाही, सगळी माणसं आहेत, सगळ्यांच्यात दोष आहेत, सगळ्यांच्यात चुका आहेत. तेव्हा प्रत्येकाचे दोष काढत बसायच्यापेक्षा काही गुणही चांगले असतात, ते आपण स्वीकारले पाहिजे.
मी आलोय नवी पेठ येथील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच स्ट्रेटनिंग, Keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.